नमस्कार मंडळी, तर आज बघा मी काय आणलेलं आहे. तर हे बघा, आज आणलेला आहे हे बघा, हा कोलीम आहे, याला म्हणतात सारीचा कोलीम. तर हा मी सुका बनवणार आहे. तर आता याला धुवायचा कसा, कारण हा खूप बारीक असतो. हे बघा, असा ताजा कोलीम आहे, हे बघा. तर ह्याला मी आता ही ना बारीक चाळणी घेतली, ह्याच्यावर ठेवून मी आता हा धुवणार आहे. तर याला काय काय लोक धुवत नाही, पण मला मच्छी धुतल्याशिवाय जमत नाही. तर मी हा आता धुवून घेते. हे बघा, नळाखाली ना याला मस्त असा धुवून घेते. काय नाही, चाळणी बारीक आहे, त्याच्यातनं तर काय पडणार नाही. हे बघा, असं मस्त ना याला मी धुवून घेते. नळ बारीक ठेवलाय आणि त्या नळाखाली ना याला मी धुवून घेते. म्हणजे धुतला तर चांगला होऊन जायला, खाडीचा कोलीम असतो. हे बघा, हे बघा, याला ना धुवून घेतला. काय गेला? जाऊ दे, ते बा हे केलेलं होतं. गेला ना, गेला, जाऊ दे. बघा बागडा, हे बघा, हे आहेत बांगडे. हे बघा, बांगड्यांचं काहीतरी रेसिपी बनवणार. हे बघा, आणि ना हे गाईज किती स्वस्त आहे ते बघा, शंभर रुपयाचे पाच बांगडे. हे बघा, हं आणि या शंभर रुपयाच्या दोन बोईस. हे बघा, या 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 लवकर लवकर मच्छी खायला, मच्छी खायला. हे बघा बोईस बघा, शंभर रुपयाच्या दोन. आता नाही एवढा मावरा करणार मी, आज अर्धा बनवीन, अर्धा रविवारी वगैरे बनवीन. आणि ही बघा, ही आहे टोल. तर टोलीचं मी कालवण बनवणार. हे बघा, ही टोल आहे, एक अख्खी आहे आणि ही एक कापून घेतली आपण शंभर रुपयाच्या दोन. हे किती स्वस्त बाजार आहे बघा गाईज. हे बघा, हे बघा, ह्याचं मी आंबट बनवणार आहे.
तर हे बघा, ह्याच्यात आपण मच्छी टोल मासा, त्याच्यात हा लसूण टाकलाय, सोलत सोललाय नाही मी, आणि त्याच्यातनं आपण मसाले टाकूया. हळद टाकते, हा आपला आगरी मसाला, आणि हा बघा, हा ना मी खास मच्छीसाठी मसाला बनवलाय, मच्छीचा मसाला हा सकाळी मी बनवला, कारण का माझ्याकडे ना चमचे कुठे गेले, माझ्याकडे ना अख्खे गरम मसाले पाव किलो तरी पडून होते. तर ह्याच्यातनं मग मी आपली लाल मिरची घेतली आणि बेडकी मिरची घेतली, म्हणजे कलरवाली मिरची घेतली, आणि त्याच्यापासून मी हा घरातच मिक्सरवर पिसलाय. आणि हा बघा, हा मी मच्छी मसाला तयार केला. तर चिकनला मटनला सुद्धा वापरू शकता. थोडासा टाकते कारण गरम मसाले जास्त घेतलेले आहेत मी. तर हे बघा, हा थोडासा टाकते कारण तिखट होईल. हा थोडासा मी मच्छी मसाला ह्याच्यात टाकला. हे बघा, तर ह्यांना आपण मस्त अशी कालवून घेऊया. तेल टाकते, तेल टाकते ह्याच्यात, आणि ह्याला आपण असं मस्त कालवून घेऊया. मस्त कालवून घेतले. त्याच्यात आपण पाणी टाकूया. तर हे बघा, ह्याच्यात आपण पाणी टाकूया. गॅस लावूया. पाणी टाकलं ह्याच्यात.
याला आपल्याला वाटण वगैरे काही वापरायचं नाही, रस्सा पण जास्त नाही करायचा आहे, लापलापच करायचा आहे. मीठ टाकूया आणि ह्याच्यातनं आपण कैरी टाकूया. हे बघा, अर्धी कैरी मी ठेवलेली होती, तर ही कैरी त्याच्यात टाकूया. अर्धी वापरलेली आणि अर्धी ठेवलेली. ते बघ, कैरी टाकूया. कैरी टाकून ना काही छान होतं कालवणामध्ये. चिंच कोकम टाकण्यापेक्षा ना कैरी टाकायची, मस्त कालवण होतं. आणि हा बाटा पण टाकते त्याच्यात. मस्त असं कालवण होणार आहे आपलं. टोल टोल मासा, टोलचं कालवण. छोट्या टोल होत्या या, मोठ्या नाही. मोठी टोलसुद्धा असते, पण हे मला छोट्या टोल भेटल्या. आणि टोल माशाचं कालवण. तर हे बघा, टोल माशाचं कालवण आपलं रेडी झालेलं आहे. तर कोथिंबीर टाकूया.
आणि ही एकीकडे कोलंबी फ्राय होते. तुम्हाला माहितीच आहे ना, मच्छी आणली की मुलगी मुलगी मच्छी खात नाही, मग तिच्यासाठी कोलंबी फ्राय करावीच लागते. तिच्यासाठी ही कोलंबी फ्राय केली. तर आपलं टोलचं टोल माशाचं कालवण झालेलं आहे. तर इथे ना आपण कोलिम करून घेऊया. सारीचा कोलीम तो आपण इथे करून घेऊया. तर हे बघा, तर हे बघा हा तवा आहे, या तव्यामध्ये आपण कोलीम करणार आहे. तवा थोडं का तापून देऊया. ही बघा, ही कोलंबी मी फ्राय केलेली आहे, ह्याला काही पीठ वगैरे काही लावलेलं नाही, अशीच फ्राय केली. आणि ना खरं ना अशीच छान लागते. ते पीठ वगैरे लावलं ना तर थोडी टेस्ट बदलते, पण ही अशीच कोलंबी खायला छान वाटते. तर बघा आपली कोलंबी पण फ्राय झालेली आहे. तर आपलं आता इथे कोलीम ठेवा. तर त्याच्यासाठी कांदा कापलेला आहे. पहिला आपण कांदा शिजून घेऊया. हे बघा, कांदा मस्त असा बारीक कापला, कारण तो कोलीम बारीक आहे ना, म्हणून कांदा पण आपण बारीक कापला आणि तो तव्यावरच छान लागणार आहे. त्याला तेल न टाकताना थोडा मी मऊ करून घेते. ही मिरची घेतली, एकच मिरची घेतली.
आणि एक टोमॅटो घेतलाय. तर ह्याच्यातनं आपण तेल टाकूया. कांदा मस्त ना मऊसर असा आपण शिजवून घेऊया. आणि ह्याच्यात सुद्धा ना आपण कैरी घेणार आहोत. हे बघा, हा एवढाच तुकडा घेते कैरीचा, कारण ना गाईज कैरी आपण टाकणार ना तेवढं खूप मस्त लागते, टेस्ट येते कैरीने. कोकम पण टाकू शकता असं काय नाही, पण मला कैरी ना आवडते, कारण आमच्या आगरी लोकांना ना गाईज कैरीचा सीझन आला ना का आमच्यामध्ये कैरी टाकलेली खूप छान लागते. तर हे बघा, एक टोमॅटो घेतलेला तो पण टाकूया आपण ह्याच्यात. मस्त हे शिजून घेऊया. कांदा टोमॅटो ना शिजून घेऊया आपण. तर नमस्कार गाईज, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या ग फुल व्हिडिओ ना गाईज बघत जावा जरा, शॉर्ट पण टाकते आणि फुल पण टाकते, तर फुल व्हिडिओसुद्धा बघत जावा. हे बघा, कांदा ना मस्त असा आपण ना मऊ शिजून घेतला. त्याच्यात ना आपण मसाले टाकूया.
बघा हळद टाकते, आपला मसाला. बघा आपले मसाले ना मस्त ह्याच्यात असे मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यात ना आपण कोलीम टाकूया. आम्ही धुवून ठेवलेला आहे साईडला, जाळीवर टाकलेला आहे बघा, जाळीवर धुवून घेतलेला. तर हा ह्याच्यात आपण टाकूया. तर ना ह्याच्या गाईज ना तुम्ही वड्यासुद्धा बनवू शकता. आणि ह्या ना आपण वड्या ना हळद लावून, हळद मीठ लावून ना सुकून ठेवू शकतो. आणि ह्याचं ना कालवणसुद्धा करतात पातळ. बघा हा एवढा बारीक असतो ना गाईज, हा साडीमध्ये पकडला जातो कोलीम, त्याला सारीचा कोलीम म्हणतात. साडी लावून ना हा पकडला जातो आणि किनाऱ्यावरच मिळतो. समस्त ना फ्राय करून घेऊया, सगळं असा मिक्स करून घेऊ आपण. बघा गाईज एवढा मी ठेवला, ह्याच्यानं मी वड्या बनवणार आहे. हा बाजूला ठेवलाय, थोडासाच ठेवलाय, हा भरपूर होईल आम्हाला. तर हे बघा ह्याच्यात ना ही कैरीचा तुकडा घेतलेला ना तो टाकूया. याला मस्त असं चांगलं ना शिजून घेऊ झाकण देऊन, आणि मीठ टाकूया याच्यावर. थोडासा मीठ टाकला.
त्यांना ह्याच्यावर आपण झाकण देऊया. झाकण देऊन ह्याला वाफेत शिजवून घेऊया. हे बघा, झाकण दिला. तर बघा, आपला सारीचा कोलीम रेडी झालेला आहे. तर आपण वरती मस्त खूप सारी अशी कोथिंबीर टाकूया. बघा, एक कोथिंबीरचा मस्त फ्लेवर येणार त्याच्यात. हे बघा, तर आपला सारीचा कोलीम बघा किती छान मस्त शिजलेला आहे. छान हा खूप मस्त टेस्टी लागतो गाईज. हे बघा, हे बघा आपला झालेला आहे कोलीम.